अनंत भैया म्हणतात, बापूजी 2029 नंतर काय होणार? जग कदाचित कधीच पूर्वीसारखे राहणार नाही. बापूजी यावर म्हणतात, 2027पर्यंत सिव्हिल वॉर आणि वर्ल्ड वॉर होणार आहे. भारतात सिव्हिल वॉर आणि जगामध्ये वर्ल्ड वॉर होणार आहे. परंतु 2025 आणि 26 या काळात जर लोक जागृत झाले, आत्मस्वरूपात राहून परमशांतीचे कंपन पसरवलेत, तर परमशांतीच्या कंपनांनी ताबडतोब सर्व काही बदलून जाईल. याचा अर्थ असा की या 2 वर्षाच्या आत सर्व आत्मे जागृत झाले तर हे वर्ल्ड वॉर नक्कीच थांबेल. होय, सगळंच थांबेल. सिव्हिल वॉर फक्त पृथ्वीवरच नव्हे, असं समजायचे की अनंत कोटी ब्रह्मांडामध्येही आपल्या ब्रह्मांडातील पृथ्वीवर चाललेल्या गोष्टींप्रमाणेच सर्व ब्रह्मांडामध्ये प्रत्येक गॅलॅक्सीमध्ये असेच आहे. तिथे हे जे निगेटिव्ह असलेले एलियन आहेत ते देखील सकारात्मक होतील. अगोदरच हे सकारात्मक म्हणूनच आलेले होते, ते चांगलं करण्यासाठीच इच्छुक होते. परंतु जेव्हा ते आपल्या वायुपटलात, वायुमंडळात 6-7 वर्ष राहिले आणि त्या निगेटिव्ह वातावरणाने त्यांच्यावर परिणाम केला आणि तेही विनाशकारी बनले.